जुन्नरच्या नवीन वेशीपासून ते जुन्या बसस्थानकापर्यंत लाखो रुपये खर्च करून कॉन्क्रीट रस्ता करण्यात आला. रस्त्याचा प्रश्न सुटला असला तरीही रस्त्यालगतचे साईड पट्टी आणि लगतचे गटारीचे काम अपूर्ण असल्याने परिसरातील नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. रस्त्याची साईड पट्टी आणि गटारीचे काम व्यवस्थित केले नसल्याने तेथे वारंवार अपघात होत असल्याची तक्रार नागरिक करत आहेत. रस्त्याच्या गटारीचे काम अपूर्ण असल्याने पावसाचे पाणी साचून परिसरात अस्वच्छता पसरली आहे. अशातच जुन्नर शहरात डेंग्यूच्या आजाराने थैमान घातले आहे, तरीही जुन्नर नगर परिषदेच्या प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असल्याचे नागरिकांनी आपला आवाजशी बोलताना सांगितले. तर पाहुयात आपला आवाजचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी नागरिकांशी केलेली ही बातचीत.
जुन्नर शहराचं प्रवेशद्वार असलेल्या जुना एस टी स्टँड बस स्थानकाजवळ आपण आता आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं की दुतर्फा या रस्त्याच्या नवीन काँक्रिटीकरण झालेलं आहे आणि दोन्ही बाजूच्या गटार उघड्या आहेत. या निमित्ताने या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे, अपघात झालेले आहेत आणि उघडी गटार असल्यामुळे आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर आलेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत इथले स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात कोणत्या कोणत्या त्रासाला कशा प्रकारे सामोरे जात आहे. काय सांगाल, ही किती दिवसापासूनची ही समस्या आहे आणि आपण याच्यावरती काही तक्रार केलेली आहे का?
ही जी तक्रार आहे ही दोन महिन्यापासून कम्प्लिटली असंच आहे. या ठिकाणी आहे ना कुणीही दखल घेत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे रस्त्याचं काम झालं अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. काम झाल्यानंतर ही जी साईड पट्टी दिसते ना तुम्हाला, या साईड पट्टी ही आम्ही स्वखर्चाने केलेली आहे. या ठेकेदाराने इथे साईडला मुरमसुद्धा टाकलेलं नाही. हे गटर बघा, याची अवस्था बघा तुम्ही, या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात दुर्गंधी आहे. इथे आम्ही धंदे कसे करायचे, ही सगळ्यात मोठी समस्या आहे. ह्या ठेकेदारावर तुम्ही त्वरित कारवाई करा. आणि ह्या ठिकाणी आहे ना इथे दोन ते तीन वेळा अपघातसुद्धा घडलेले आहेत. ह्या रस्ता बघा, रस्त्यानंतर आहे ना इथे जर डबल वाहन जर गेलं, साईड पट्टी नाही आहे, त्यामुळे गाड्या इथे आतमध्ये जातात आणि या ठिकाणी दोन तीन अपघातसुद्धा घडलेले आहेत.
या ठिकाणी आपल्या वेशीपासून तर जुन्या स्टँडपर्यंतचा जो रोड आहे तो रोड बनवल्या गेला, परंतु त्याच्या बाजूच्या गटारी काय बरोबर बनवल्या गेल्या नाहीत. त्या गटारी उघड्या आहेत, गाड्यांचा धोका होतो. डबल गाडी जाताना एखादी गाडी खड्ड्यात गेलेल्या दोन तीन वेळा असा अपघात झालेला आहे. आणि आपल्या शहरामध्ये डेंग्यूची साथ पसरलेली आहे आणि गटारी उघड्या असल्यामुळं डेंग्यूची साथ पसरण्याचा बी प्रॉब्लेम होईल. म्हणून प्रथमतः मी आपल्या आवाजला धन्यवाद देतो की आपल्या याच्यातून या बंद गटारी कराव्यात, इथं पाईपलाईन करावी असं माझं आपल्या आवाजला सांगणं आहे.
या रोडच्या संदर्भात सांगायचं ठरलं तर ह्या रोडच्या कामापासून माझं लक्ष होतं, पण त्याच्याकडे त्या कॉन्ट्रॅक्टरनी आणि पी डब्ल्यू डीचे अभियंता आहेत गणेश पोहेकर यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. दरवेळेस त्यांना वारंवार सूचना देऊनही त्यांनी त्या कामाकडे दुर्लक्ष केलं. ह्या साईडला डाव्या साईडला गटार होती, पाईप गटार, ती पाईप गटारसुद्धा नाही केली त्या कॉन्ट्रॅक्टरनी. त्याच्यानंतर त्यांनी मुरुमसुद्धा म्हणजे अशा पद्धतीने टाकला का जिथं आपण कसं आपण डोंगर रचतो किंवा कचऱ्याच्या गाड्या कशा आपण खाली करतो त्या पद्धतीने त्यांनी तिथं ते टाकून दिलं. त्याच्यावर रोलिंग नाही केलं, काय नाही, एकदम निकृष्ट दर्जाची साईडपट्टी भरलेली. तरी त्यांनी ना त्वरित ती साईडपट्टीवर रोलर फिरून चांगल्या पद्धतीची गटार करून ह्या इथल्या आमच्या समस्या त्यांनी ताबडतोब सोडवत.
ही साईड पट्ट्या न भरल्यामुळे या ठिकाणी अपघात झालेले आहेत, आरोग्याचा धोका प्रश्न निर्माण झालेला आहे. टायफॉइड असेल, मलेरिया असेल, डेंग्यू असेल, असे अनेक आजारांना या लोकांना सामोरं जावं लागते. स्वतःच्या स्वखर्चाने यांनी या दुकानाच्या समोर असलेल्या साईड पट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि ही राहिलेली उघडी गटार लवकरात लवकर बंद करून चांगल्या दर्जाच्या साईड पट्ट्या भराव्या ही मागणी या निमित्ताने पुढे येते.